So hi friends, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता मी आता एका अशा ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी सर्वजण येतात, पण ते कदाचितच येतात. तो ठिकाण आहे तो म्हणजे आमच्या इकडचं आहे भोईरचं देवी, भोईरची देवी आहे. तिथे नदीच्या किनारी ते देवी आहेत. सो तिथे मी आज आलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच. आणि एकंदरीत इकडे खूप शांतता आहे, बघू शकता किती शांतता आहे. आणि आता सूर्यदेवता आता खाली चाललेले आहेत. सो एकंदरीत आता मी इथं आलेलो आहे. आता बाईक घेऊन आलेलो आहे. बघा तिथं माझी बाईक आहे, बाईक लावलेली आहे पार्किंगला. सो सध्या तिथं पार्किंग नाही आहे, पार्किंग खूप खूप मोठी आहे. एकंदरीत आता तुम्हाला आता देवीचं दर्शन घेऊन दाखवतो. इथे आपल्याला चपला काढायला लागतील इथं अशा, आणि आपल्याला इकडे जायला लागेल असं. सो आता एकंदरीत आपण इथं आलेलो आहेत. असा हा भाग आहे, असा एवढा असा एरिया आहे. तुम्ही बघू शकता की इथे सुंदर असं वातावरण झालेलं आहे, एकदम शांतता आहे इकडे. इकडे तुम्ही बघू शकता की इकडे गुरंढोरं चरतात. सो आता आपण आधी आता जाऊयात, पाया वगैरे पडूयात आणि मग तुम्हाला पूर्ण इकडचा जो परिसर आहे तो तुम्हाला तो परिसर तुम्हाला दाखवतो. तो मित्रांनो, तिथे भोईरच्या देवीच्या पाया वगैरे पडून झालेलं आहे आणि आता मी आता इथं आलेलो आहे आणि तो SUNSET आहे ना, SUNSET मला घ्यायचे आहे म्हणून मी आता थोडा पुढे आलेलो आहे. आता चला आपण SUNSET घेऊयात.
सो मित्रांनो, आपल्याला SUNSET भेटलेला आहे आणि आता आपण थोड्याच वेळात इथून घरी जाणार आहोत. कारण या ठिकाणी मी आता का आलो होतो त्याचं मी कारण सांगतो. मला इथं शांतता पाहिजे होती म्हणून या ठिकाणी मी आलो होतो. आणि आता मी थोडं आता पुढे या ठिकाणी आमचं गेल्या वर्षी गेल्या वर्षीचं ग्राउंड होतं, या ठिकाणी आम्ही खेळत होतो. हा बघा, या ठिकाणी आम्ही असं खेळत होतो. चारही बाजूनी असे षटकार चौकार, पूर्ण चारही बाजूनी षटकार चौकार होतो. सो मित्रांनो, फायनली फायनली देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि आज आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी देवीचं दर्शन केल्यानंतर आपल्याला खूप भारी वाटतं, खूप मन एकदम हलकं होतं आणि खूप असं मन प्रसन्न पण होतं आपलं. आणि तिकडे गेल्यानंतर आपल्याला एकदम एकदम म्हणजे एकदम असं भारी वाटलं. सो आता आता जाऊया आता घरी आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. सो आता कसा व्हिडिओ वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये लिहून सांगा, कमेंटमध्ये. चला आता जाऊयात घरी. आता वाजलेले सव्वा सहा वाजलेले आहेत. आणि आता थोडासा तिथे रस्ता थोडा खराब आहे, सो तिथून जरा आता आपली बाईक हळू न्यायला लागेल. सो एकंदरीत आपल्याला याकडे जायचं आहे आणि आपण गेलो होतो त्या तिकडे आणि आपल्याला जायचं आहे गाडीवरून. So let's go, bye bye, take care, Jai Maharashtra.